रामकृष्ण हरी. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज अलंकापुरी पंचक्रोशी प्रदक्षिणा वर्ष चौदावे. आज आपण तिसऱ्या दिवसाच्या मुक्कामाला जात असताना भगवान पुणेश्वराच्या वास्तव्याने पावन झालेलं, तसं पूर्वीचं नाव पुणेवाडी, पण आता खूप मोठं झाल्यामुळं पुणे झालं. आणि या पुणेवाडी पुणे पुणेमध्ये आज आपण या नागेश्वराच्या मंदिरात आलो आहोत. आनंद आळंदीची पंचक्रोशी, अलंकापुरीची पंचक्रोशी प्रदक्षिणा करताना कुठं जावं? पूर्वेला जावं. ते हे शिवक्षेत्र प्रत्यक्ष पूर्वे मातुर्लिंग साक्ष, येथेही केशव प्रत्यक्ष चतुर्भुज रूपे असे. तर आपण तिथं गेलो आहोत. आणि मग दक्षिणेला कुठं जावं? ते इथं यावं. दक्षिणे पुणेश्वर देव. आता पुणेश्वर आपल्याला पाहायचा आहे. आणि दक्षिणे पुणेश्वर देव पुण्यस्थळ महादेव, आणि मूळपीठी नागेंद्री पाहाव, हेच ते नागेश्वर. मूळपीठी नागेंद्री पाहाव त्रिवेणी रूपे वाहत असे. इथं त्रिवेणी आहे, मुळा मोठा नागझरी असा त्रिवेणी संगम आहे. आणि इथं हे नागेश्वर आहे, प्राचीन शिवालय आहे. इथे नामदेव महाराजांचाही सोहळा येतो. आणि समाधीच्या अभंगात मूळपीठी नागेंद्री पाहाव हेच ते नागेश्वर महाराज. फार प्राचीन प्राचीन युगापूर्वीची स्थान आहेत. आपण हे नामदेव महाराजांचं प्रमाण सांगितलं, हे सातशे वर्षापूर्वीचं आहे आणि त्याच्या आधीपासून कधी पांडुरंगालाच माहिती. मूळपीठी नागेंद्री पाहाव त्रिवेणी रूपे वाहत असे, असे नागेश्वर भगवान आहे. तिथं आपण आलो आहोत. सर्व पंचक्रोशी मंडळाच्या वारकऱ्यांचं खूप खूप स्वागत. सर्वांना विनंती की आपण सर्व मंडळी हे पाहण्यासाठी यावं. रामकृष्ण.